नमस्कार, मी Dr. Kiran Bagul, Consultant Cancer Surgeon, Kolhapur Cancer Centre. आज आपण स्तनाच्या कॅन्सरचे टाइप्स बघणार आहोत. तर स्तनाचा कॅन्सर हा मुख्यतः दोन प्रकारचा असू शकतो, एक तर कार्सिनोमा किंवा सार्कोमा. जो खूप कॉमन आहे, बऱ्याच स्त्रियांना होतो, त्याला आपण कार्सिनोमा म्हणायचं. तर ह्या कार्सिनोमामध्ये देखील इतर अनेक प्रकार असतात. ते त्या कॅन्सर पेशींवर असणाऱ्या हॉर्मोनच्या रिसेप्टर्स आम्ही चेक करतो, त्या रिसेप्टरवर त्याचा टाईप ठरतो. बऱ्याच वेळेला कॅन्सरचे हे जे ट्रीटमेंट देण्यासाठी हॉर्मोन थेरपी वापरली जाते, ती हॉर्मोन थेरपी त्या कॅन्सर पेशीला मारू शकते की नाही हे बघण्यासाठी त्या हॉर्मोनच्या टेस्ट असतात, ज्याला आम्ही इस्ट्रोजन रिसेप्टर, प्रोजेस्ट्रॉन रिसेप्टर आणि HER2 new amplification हे म्हणतो. तर ह्या टेस्टवरून आपल्याला तो कॅन्सर कुठल्या टाईपचा आहे हे कळू शकतं. काही स्त्रियांना हे रिसेप्टर्स निगेटिव्ह असतात, म्हणजे त्यांच्या कॅन्सर पेशींवर हे जे अँटी हॉर्मोन रिसेप्टर्स असतात ते निगेटिव्ह असतात, त्यामुळे अशा स्त्रियांना अँटी हॉर्मोन थेरपी देता येत नाही. तर ह्याला आपण ट्रिपल निगेटिव्ह Breast Cancer म्हणतोय, ज्याच्यात हे ER, PR आणि HER2 हे तिन्ही निगेटिव्ह असतात, त्याला triple negative breast cancer म्हणतो. इतर दुसरा टाईप असतो ज्यात हे ER, PR positive असतात आणि HER2 negative असतो. तर ह्याच्या विविध कॉम्बिनेशन्सने त्याचे टाईप, ब्रेस्ट कॅन्सरचे टाईप्स ठरतात. दुसरा टाईप आहे सार्कोमा, ज्याला आम्ही Phyllodes Tumor किंवा फिलॉइड सार्कोमा म्हणतो. तर हा तसा रेअर आहे ट्युमर आणि ह्याच्यात किमोथेरपी वगैरे देता येत नाही, फक्त सर्जरी आणि गरज पडली तर रेडिएशन अशा ट्रीटमेंट असते. तर हे ग्रॉसली दोन प्रकार असतात स्तनाच्या कॅन्सरचे. तुम्हाला यात अजून काही शंका असल्या तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.